सव्वीस डिसेंबर रोजी त्याची निर्घृण हत्या केली. पहिल्यांदा अपघात घडवून खून करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि त्या अपघातातून तो वाचल्यानंतर मारेकऱ्यांनी गाडीतून खाली उतरून त्याच्यावर सपासप तलवारीने वार करून अशा पद्धतीची निर्घृण हत्या महाड या राज्याचे मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या मतदारसंघामध्ये झालेली आहे. निश्चितपणानं महाराष्ट्राला काळिंबा फासणारी ही घटना ह्या राज्यामध्ये घडलेली आहे. खरं सांगायचं झालं तर राजकारणी इमारतीचा पाया म्हणजे कार्यकर्ता असतो आणि ही कार्य हा पाया जर अशा पद्धतीने हलहाल करून जर मारण्याचा जर प्रयत्न होत असेल तर निश्चितपणानं ही कार्यकर्त्यावर दडपण आणणारी घटना आहे. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी विनंती करतोय. मी सोलापूर जिल्हा उपप्रमुख दादासाहेब लोखंडे, आमचे अकलूज शहर प्रमुख महेश पवार, आमचे समाधान आवारे असतील, गणेश खंडागळे असतील, दिगंबर साठे असतील, त्यानंतर धोत्रे असतील, हे सर्व शिवसैनिकांनी आम्ही या तालुका प्रमुख सतीशभाऊ सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अकलूज प्रांतद्वारे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी जे संबंधित आरोपी आहेत यांच्यावर मकोका कायद्याअंतर्गत कारवाई झाली पाहिजे. पीडितावर पीडिताच्या उदरनिर्वाहासाठी कमीत कमी पन्नास लाख रुपये आर्थिक मदत जाहीर केली पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला जलद गतीने ही चालवून तात्काळ आरोपींना फाशी देण्यात यावी, अन्यथा याचे प्रतिसाद महाराष्ट्रावर उमटतील. आज ज्या नालायक बदमाश हरामखोराने या सर्वसामान्य कुटुंबातील निष्ठावंत शिवसैनिकाची, शिंदे सेना गटाच्या कार्यकर्त्याची हत्या केलेली आहे. इथून पुढच्या काळामध्ये माझे आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकच सांगणं आहे की ही शिवसैनिक आहे, हा कुठलाही आयरागायरा नाही. शिवसैनिकावर हात उचलताना तुम्ही दहा वेळा विचार करा, अन्यथा आम्ही जशास तसं उत्तर देण्याची पाळी आमच्यावर येऊ देऊ नका. या घटनेचा मी तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. जय महाराष्ट्र.
अ, साहेब, मुख्यमंत्र्यांनी अ, ज्यावेळेस तुम्ही निवेदन दिलं त्यावेळेस मुख्यमंत्र्यांकडून तुम्हाला काय उत्तर मिळालं?
तात्काळ या घटनेची आम्ही चौकशी लावण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये या घटनेच्या पाठीशी ज्याचा कुणाचा हात आहे याची सखोल करून सखोल चौकशी करून आम्ही त्याच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहे.
आरोपी उचललेले आहेत का?
यापैकी काही आरोपी अटक आहेत, काही आरोपी फरार आहेत. त्यामुळे उर्वरित आरोपींनाही अटक करण्याचे आश्वासन आम्हाला दिलेले आहे.
आता राज्याचं गृहमंत्रीपद पाहायला गेलं तर देवेंद्र फडणवीसांकडेच आहे. त्यामुळं गृहमंत्र्याचं जे पोलीस प्रशासनावर आहे त्या प्रशासनावर अंकुश नाही असं वाटतंय का
कुठल्याही प्रकारचा अंकुश नाही.
गृह खात्यावर?
गृह खात्याचं महाराष्ट्रामध्ये कोण सुरक्षित आहे साहेब? मिनिटाला बलात्कार चालू आहेत, मिनिटाला चोऱ्या चालू आहेत, मिनिटाला खून खटले चालू आहेत, खुनाची मालिका चालू आहे. मला तुम्ही सांगा, गृह खातं सांभाळताय कसं तुम्ही? ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते या राज्याचे, सगळी काय सगळं काही शांततेमय होतं. परंतु या भाजपच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री असताना सुद्धा इथली जनता सुरक्षित नाही. आज तुम्ही आकडेवारी बघा.
आताच आपण सांगितलं की गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे असल्यामुळे सुरक्षितता नाही आहे. काल परवा जे अकलूज सॉरी सोलापूर या ठिकाणी महानगरपालिकेची निवडणूक होते, जे आपले शिवसैनिक आहेत, जिल्हा प्रमुख अमोल शिंदे आहेत, त्यांच्यावरती भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी असतील किंवा तिथले स्थानिक आमदार आहेत त्यांच्याकडून अन्याय होतोय किंवा तो होतोय, त्याबद्दल काय सांगाल? भारतीय जनता पार्टी सत्तेचा गैरवापर करते याबद्दल आपण काय सांगाल?
एक लक्षात घ्या साहेब, जर शिंदे साहेबांनी जनहितेसाठी जर बंड पुकारून जर गुवाहाटी नसती गाठली ना, तर ही भाजप सरकार आलंच नसतं. आज तुम्हाला सांगतो, शिंदे साहेबांनी जनहितासाठी, जनतेच्या हितासाठी, जनतेच्या न्याय हक्कासाठी भाजपबरोबर युती केली, रातोरात सरकारची स्थापना केली. आज मला तुम्ही सांगा, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, सार्वजनिक ज्या काही ग्रामीण भाग आहेत या ठिकाणी मूलभूत सुखसुविधा, मूलभूत विकास होत आहे. आणि राज्याचे जे गृहमंत्री आहेत आता केंद्रामध्ये सामावून घेतलं. या महाराष्ट्रामध्ये दोन नंबरचा पक्ष शिवसेना आहे एकनाथ शिंदे गटाचा. सत्ता ताब्यात घेताना शिंदे साहेबांना तुम्ही त्यांच्याशी एका विचाराने एक निष्ठा बांधली. आणि आता नगर परिषद असतील, जिल्हा परिषदेमध्ये असं काय झालं की जेणेकरून शिवसेना शिवसैनिकाला डावललं गेलं? म्हणजे हा तुमचे दाखवणारे दात आणि खाणारे दात हे निश्चित उघडे पडलेले आहेत. त्यामुळं आम्ही ह्याचा निश्चित विचार करणार आहे.